आणि आज आपण आलेलो आहोत मुंबईमधील फेमस गणपती म्हणजे lalbag cha raja. समोरच हा गेट आहे, छान भेटेल. आणि गणपती ज्या दिवशी इकडे बसवतात त्या दिवसापासून इकडे पूर्ण हा एरिया दर्शनाच्या लाईनीसाठी खाली असतो. ठिकाणी lalbag cha raja बसवला जातो आणि ते पत्रे लावलेले आहेत, त्याच्याच मागच्या बाजूला मूर्ती आणून ठेवलेली आहे. lalbag cha raja ज्या ठिकाणी बसवला जातो त्याच्या मागच्या बाजूलाच. आणि ही बघा इथे lalbag cha raja चरण स्पर्श रांग असं लिहिलेलं आहे आणि ही नवसाची लाईन आहे, शेवटपर्यंत लाईन. मित्रांनो ही जी ही जी लाईन आहे इकडे जे बिल्डिंगचे स्थायिक लोक आहेत त्यांच्यासाठी आहे. मागच्याच बाजूला हनुमानचं मंदिर आहे. मित्रांनो हा आपला आता एक्झिट गेट आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनल तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि आज आपण आलेलो आहोत मुंबईमधील फेमस गणपती म्हणजे lalbag cha raja. समोरच हा गेट आहे, इथूनच आपण आतमध्ये जाणार आहोत आणि मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे का lalbag cha raja कुठे बसवतात आणि त्याची नवसाची लाईन आहे, किती लाईन असते, काय लाईन असते. हा इकडे बाहेर जाण्याचा मार्ग आहे आणि इकडे आतमध्ये जाण्याचा मार्ग आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया, तुम्हाला पूर्ण एक्सप्लोअर करून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आपण जाऊया. मित्रांनो हा बघा समोरचा गेट आहे आणि आपण आता आतमध्ये एंट्री करणार आहोत. आणि हे बघा इकडे सर्व सुरक्षा रक्षक इकडे उभे असतात आणि हा पुलाखाली पूर्ण लाइटिंग लावलेली आहे, रात्रीचे आपल्याला क्लिअर दिसेल. आणि हा समोर त्या बाजूला जो आहे तो एक्झिट गेट आहे आणि हा इकडून आपल्याला आता एंट्री करायची आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. आता एंट्री करायची आहे आतमध्ये आणि हा इकडून बाहेर निघण्याचा मार्ग आहे, हा एक्झिट गेट आहे. मित्रांनो लालबागच्या राजाची जी एंट्री आहे, प्रवेशद्वार, त्याच्यात राईट बाजूला दर्शनाची लाईन लागलेली असते. हे बघा ही पूर्ण शेवटपर्यंत लाईन असते. मित्रांनो दर्शनाची लाईन इकडूनच येते आणि या ठिकाणी जाते. इथून आपल्याला पूर्ण राऊंड मध्ये फिरायला लागते. मग ते मित्रांनो ही बघा ही लालबागच्या राजाचं दर्शन करण्यासाठी पूर्ण ही लाईन घुम फिरायला लागते आपल्याला. आणि मित्रांनो आता आपण आतमध्ये प्रवेश करूया. हे सर्व दुकानं आहेत, ही सर्व इकडे तुम्हाला सामान भेटेल. आणि गणपती ज्या दिवशी इकडे बसवतात त्या दिवसापासून इकडे पूर्ण हा एरिया दर्शनाच्या लाईनीसाठी खाली असतो.
आणि तुम्हाला इकडे जर काय घ्यायचे असेल तर गणपती बसण्याच्या दोन दिवस अगोदर या. पूर्ण तुम्हाला मार्केटमध्ये सजावटीचं सामान गणपतीसाठी ते सामान सर्व तुम्हाला इकडे भेटेल. आणि दोन दिवसांच्या अगोदर हे सर्व दुकानं इकडून काढली जातात. पूर्ण इकडे हे आता डेकोरेशन केलेलं आहे आणि आजूबाजूची दुकानं तुम्हाला काही दिसणार नाही. इथे या बाजूला आजूबाजूची दुकानं तुम्हाला प्रसादाची दुकानं दिसतील. याच ठिकाणी lalbaugcha raja बसवला जातो आणि हे पत्रे लावलेले आहेत, त्याच्याच मागच्या बाजूला मूर्ती आणून ठेवलेली आहे. त्या दिवशी पत्रे काढले जातील आणि आपल्याला आपले गणपती बाप्पाचं दर्शन होणार आहे. आणि तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो की काही डेकोरेशन बनवलं आहे ते. हे बघा, अतिशय सुंदर असं डेकोरेशन बनवलेलं आहे आणि आजूबाजूला सर्व दुकानं आहेत, ही त्या दिवशी नसतात, सर्व खुलं केलेलं जाते दोन दिवस अगोदर. आणि हे जे पत्रे लावलेले आहेत त्याच्यात मागच्या बाजूला गणपती बाप्पा आहे आणि हे त्या दिवशी पत्रे काढले जातात आणि पूर्ण ही मोठी मूर्ती आपल्याला इकडे पाहायला भेटतं. lalbaugcha raja ज्या ठिकाणी बसवला जातो त्याच्या मागच्या बाजूलाच. आणि ही बघा इथे lalbaugcha raja चरण स्पर्श रांग असं लिहिलेलं आहे आणि ही नवसाची लाईन आहे, शेवटपर्यंत लाईन गेलेली आहे. आणि त्याच्या अगोदर एक ग्राउंड आहे, ग्राउंडवर पण लोक उभे राहतात आणि ही पूर्ण लाईन या बाजूला गेलेली आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊया, तुम्हाला मागच्या बाजूने दाखवतो एंट्री. हे बघा, ही मागच्या बाजूची एंट्री आहे आणि ही जी लाईन आहे नवसाची लाईन आहे आणि याला चरण स्पर्श आपण करू शकतो लालबागच्या राजाचा. मित्रांनो, ही जी ही जी लाईन आहे इकडे जे बिल्डिंगचे स्थायिक लोक आहेत त्यांच्यासाठी आहे.
हे बघा, लालबागच्या राजाची मूर्ती जिथे बसवली जाते त्याच्या मागच्याच बाजूला हनुमानचं मंदिर आहे. हा बघा, इकडून आपल्याला दर्शन केल्यानंतर आपल्याला इकडून बाहेर निघायला लागतं. हा इथे बाहेर निघायचा मार्ग आहे. मित्रांनो, हा आपला आता एक्झिट गेट आहे. आपण एंट्री करताना तुम्हाला बाहेरूनच दाखवलेला एक्झिट गेट कोणता आहे, तो हाच तो गेट आहे. आणि इकडून आपण बाहेर आलेलो आहोत आता. मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आपण इकडेच संपवूया आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा मागचा एक्झिट गेट आहे, आता आपण बाहेर जाऊया आणि तुम्ही इकडे नक्की या लालबागच्या राजाचं दर्शन करण्यासाठी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.